दूध उत्पादकांच्या जीवनात विकासाची क्रांती घडवून आणा आमदार हरीश पिंपळे. अकोला जिल्हा दूध उत्पादक संघाच्या अध्यक्ष उपाध्यक्षांनी स्वीकारला पदभार. अध्यक्ष म्हणून प्रशांत हजारी तर उपाध्यक्ष म्हणून शिवा मोहोड यांनी घेतली जबाबदारी. अकोला जिल्ह्यातील दूध उत्पादकांच्या जीवनामध्ये विकासाची क्रांती घडवून आणण्यासाठी अकोला जिल्हा दूध उत्पादक सहकारी संस्थांच्या संघाच्या माध्यमातून सर्वतोपरी प्रयत्न करा. दूध उत्पादकांच्या विकासाच्या माध्यमातून जिल्ह्यात श्वेतक्रांती निर्माण करण्यासोबतच जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी दूध उत्पादन व्यवसायाकडे वळावे यासाठी विविध योजना जिल्हा दूध संघाच्या माध्यमातून राबवा, असं मार्गदर्शक म्हणून मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यांनी केलंय. अकोला जिल्हा दूध उत्पादक सहकारी संस्थांच्या संघांच्या अध्यक्षपदी प्रशांत हजारी व उपाध्यक्षपदी शिवा मोहड यांनी रविवार 29 जून रोजी पदभार स्वीकारला. या पदग्रहण सोहळ्याच्या वेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. स्थानिक मूर्तिजापूर मार्गावरील जिल्हा दूध उत्पादक संघाच्या मुख्य कार्यालयात आयोजित या सोहळ्यात पुढे बोलताना आमदार हरीश पिंपळे म्हणाले की दूध उत्पादनासाठी उत्पादकांना विविध सोयीसुविधा उपलब्ध करून देणे, सर्व दुधांची खरेदी करणे व उत्पादकांना चांगला भाव मिळवून देणे, जिल्ह्यात उत्पादन होणाऱ्या सर्व दुधांची विक्री करणे, दुधापासून विविध पदार्थ बनवण्यासाठी प्रक्रिया उद्योग निर्माण करणे, दूध उत्पादकांना त्यांच्या दुधाळ जनावरांसाठी योग्य व दर्जेदार पशुखाद्य उपलब्ध करून देणे, दुधाळ जनावरांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी मार्गदर्शन आमदार हरीश पिंपळे यांनी केले. तसेच शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल दातकर यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शेतीसोबत दूध उत्पादन हा एक फायद्याचा व्यवसाय चांगल्या पद्धतीनं करता येईल, यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करायला हवेत. जिल्ह्यातील दूध उत्पादकांच्या समस्या सोडवून त्यांना जास्तीत जास्त दूध उत्पादक संघासाठी विविध योजना जिल्हा दूध उत्पादक संघाच्या माध्यमातून राबविल्या जातात. जिल्हा दूध उत्पादन वाढविण्यासोबतच उत्पादकांची संख्या वाढवण्यासाठी जिल्हा दूध संघाच्या माध्यमातून प्रयत्न केला जाणार आहे, अशी माहिती अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारताना प्रशांत हजारी यांनी दिली. जिल्ह्यातील दूध उत्पादकांसाठी विविध प्रकारच्या योजना राबवत त्यांच्या दुधाला जास्तीत जास्त भाव मिळवून देण्यासाठी तसेच दूध उत्पादन हा भाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक प्रमुख व फायद्याचा शेतीपूरक व्यवसाय व्हावा यासाठी शासनाकडून आवश्यक ती मदत मिळणं आवश्यक आहे. यासाठी जिल्हा दूध उत्पादक संघाकडून प्रयत्न केले जातील, असं मत उपाध्यक्षपदाचा पदभार स्वीकारताना शिवा मोहोड यांनी व्यक्त केले. यावेळी दूध उत्पादक संघाचे व्यवस्थापक गोविंदराव अगे यांच्यासह संचालक राजेश काळे, साहेबराव जाधव, राहुल गांधी, निरंजन बंड, रमेश भिशे, नूतन पिंपळे, वंदना अगे, मंदाप बिरकड, प्रभाकर नगराळे, ब्रह्मकुमार पांडे, ज्येष्ठ पत्रकार दीपक अग्रवाल, पत्रकार अनवर खान, संभाजी देशमुख, ज्ञानेश्वर टाले, विनोद देवके, संभाजी देशमुख, चंद्रकांत दुबे, विपुल पाटील लोढम तसेच जिल्ह्यातील दूध उत्पादक सहकारी संस्थांचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक दूध संघाचे व्यवस्थापक गोविंदराव अगे यांनी केले. संचालन ज्येष्ठ पत्रकार दिलीप देशमुख यांनी तर आभार प्रदर्शन निरंजन बंड यांनी केले.